नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र. मी शीला जयकुमार चर्जन, परतवाडा, सत्यशोधक समिती अध्यक्षा. आपले मार्गदर्शक अण्णासाहेब कुलधरण सर यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. आज छत्रपती शाहू महाराज यांची जयंती, त्यानिमित्त मी त्यांना त्रिवार वंदन करते. शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. हा जन्मदिवस महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिवस म्हणून पाळला जातो. छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंत होते. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील घाटगे घराण्यामध्ये झाला. ते दहा वर्षाचेच असताना कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी यांची राणी आनंदीबाई हिने अठरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये दत्तक घेतले. ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. त्यांचे कार्य फार मोठे आहे. छत्रपती शाहू महाराज म्हटलं की त्यांची एकच ओळख आहे, ते म्हणजे शिक्षण, आणि ती फार महत्त्वाची आहे. स्वातंत्र्यपूर्व भारतात किंवा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पर्यंत शिक्षण एका जातीपुरते आरक्षित होते. बहुजन समाजामध्ये शिक्षणाचे प्रमाण हे नगण्य होते. परंतु आज आम्ही शिक्षणाचा वाढता आलेख पाहता आनंदाचे डोही आनंद तरंग आणि बारावीच्या निकालाने तर जागतिक टक्केवारी ओलांडली आहे. हजारो वर्षाआधी बहुजनांना शिक्षण नाकारून सुद्धा या जवळपास पंच्याहत्तर वर्षा शिक्षणातील नेत्रदीपक कामगिरी कशामुळे करू शकलो हे समजून घेऊन उमजणे आवश्यक आहे. एकोणीसशे पन्नासला भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित राज्यघटना अंमलात आली. त्या राज्यघटनेत पंचेचाळीसाव्या कलमाने शासनाने दहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलामुलींना सक्तीचे मोफत शिक्षण दिले पाहिजे असा स्पष्ट उल्लेख असून त्या कलमाची अंमलबजावणी करण्याकरता पंच्याऐंशी वर्षांनंतर दोन हजार नऊ वर्ष उजाडावे लागले. म्हणून आमच्या शासनकर्त्याची मानसिकता दिसून येते. राज्यघटना लागू होण्याआधी या देशात अनेक महामानवांनी शिक्षणासंदर्भात शर्थीचे प्रयत्न केले. त्यात सर्वात प्रथम नाव घ्यावे लागेल तर ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. बहुजनांच्या मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून स्वतः शाळा सुरू तर केल्यास, पण हंटर कमिशनपुढे फुलेंनी शिक्षण सक्तीचे आणि मोफत करा अशी मागणीसुद्धा त्यांनी केली. हाच धागा पकडून स्वराज्याच्या गादीवर छत्रपती म्हणून आलेले राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल केले आणि एकोणीसशे सतराला सक्तीच्या व मोफत शिक्षणाचा त्यांनी कायदाच केला. सक्तीच्या शिक्षणाचा कायदा करताना महाराजांनी जे पालक मुलांना शाळेत पाठवणार नाहीत त्या पालकांकरता दरमहा एक रुपया दंड मुलगा शाळेत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आकारला जाईल.
अशी तरतूदसुद्धा करून टाकली. प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर उच्च शिक्षणाकरिता गाव सोडणाऱ्या मुलांना राहण्याची सोय व्हावी म्हणून वसतिगृहाची सुद्धा त्यांनी स्थापना केली. ज्या Kunbi, Maratha, O B C, S C, S T, बहुजन समाजात शिक्षणाचा फारसा वारसा नव्हता आणि परंपरेने शिक्षण नाकारले गेले होते. अशा समाजाकरता महाराजांनी शिक्षणाची दारे खुली केली आणि आज आम्ही सत्तेच्या खुर्चीवर ज्यांना बसवले ते सत्ताधारी मात्र पटसंख्येच्या आड लपून ग्रामीण भागातील शाळा बंद करण्याचा सपाटा लावत आहेत. शाहू महाराजांच्या संस्थानातील बजेटमध्ये शिक्षणाकरता संस्थानाच्या उत्पन्नातील तेवीस टक्के आर्थिक तरतूद कायमस्वरूपी केली होती. परंतु स्वातंत्र्यानंतर सत्तेत आलेल्या एकाही पक्षाच्या सरकारने पाच टक्केपेक्षा अधिक तरतूद शिक्षणावर कधीही केली नाही. यामुळेच गरजेनुसार शिक्षण आणि ज्याला पाहिजे ते शिक्षण मिळू शकत नाही. म्हणूनच या देशात तरुण बेरोजगारांची मात्र आता फौज तयार होत आहे. वर्तमान काळात शिक्षणावर बंदी घालणारी जुनी धार्मिक परंपरा नसेल, परंतु खाजगीकरणाच्या माध्यमातून नव्या प्रकारची शैक्षणिक बंदी येत आहे, हे सत्य समोर आले आहे. म्हणजे ज्याला परवडे त्याने शिकावे, ज्याला शक्य नाही त्यांनी या कथित प्रस्थापितांच्या गुलामगिरी गुलामगिरी करावी. असं उच्च शिक्षणाचं तर जाऊ द्या, पण पूर्व प्राथमिक शिक्षण घेण्याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात डोनेशन द्यावे लागत आहे. शासनाचे एकूण शैक्षणिक धोरण शाहू महाराजांच्या शैक्षणिक भूमिकेविरोधी आहे, तर दुसरीकडे हेच राज्यकर्ते शाहू महाराजांचा जय जयकार करत सुटले आहे. त्यामुळे एकत्रित येऊन इथली सामान्य जनता जोपर्यंत शैक्षणिक लढा उभारत नाहीत तोपर्यंत आपले शैक्षणिक शोषण हे थांबणार नाही. शेवटी छत्रपती शाहू महाराजांच्या मी प्रतिमेला अभिवादन करते. जय ज्योती, जय सावित्री.